त्यामुळे सर्वांनी आता ग्रामपंचायत सारखी निवडणूक लढवायची. मी तुमचा भाऊ आहे ना, मी तुमचा मुलगा आहे ना, मग आता भावासाठी करायचंय, मुलासाठी करायचंय. मग आता सर्वांनी आपले चिन्ह घराघरापर्यंत गेलं पाहिजे. गेलं पाहिजे का नाही? प्रत्येकाच्या घराघरात गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनामनात गेलं पाहिजे. आणि 13 तारखेला असा काही तुतारीचा आवाज आला पाहिजे ना, तो आवाज डायरेक्ट कुठे गेला पाहिजे? कुठे? हा, दिल्लीला आवाज गेला पाहिजे. आणि 4 तारखेला निकालाच्या दिवशी अशी बातमी आली पाहिजे, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय पवार साहेबांचा भक्त निलेश ज्ञानदेव लंके विजयी घोषित आणि कम से कम 2 लाख. आणि सर्वांना विनंती, आता 13 तारखेपर्यंत आता थांबायचं नाही. हात वर करून सांगा रे. हा.